नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण प्रिंटेड कट जे blouse कटिंग केलेलं आहे ते कसं स्टिच करायचं म्हणजेच ते कसं शिवायचं ते बघणार आहोत. तर इथं हे पार्ट मी कटिंग केलेला आहे आणि याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे यूट्यूबवरती. ज्या कुणी ताईंनी बघितला नसेल त्यांनी तो व्हिडिओ बघायचा आहे, कशा पद्धतीने कटिंग करायची असते, तर त्यामध्ये मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे. तर हे जे पार्ट आहेत हे पाठीमागचे पार्ट आहेत आणि हे पुढचे भाग आहेत. पुढच्या भागात आपल्याला क्रॉसमध्ये आधी टीप टाकून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, इतकं क्रॉसमध्ये आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर मी ते टीप टाकून घेते. हा जो भाग आहे हा वरती करते. इथून आपल्याला अशा पद्धतीने क्रॉसमध्ये टीप टाकायची आहे. अशा पद्धतीने टीप टाकलेली आहे. आता आपण ह्या पिना काढून घेऊयात आणि पुढचा हा जो टक्स आहे अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या भागालाही टक्सची टिक करून घेऊयात. अशा पद्धतीने मी टिक केलेला आहे. तर आता आपण खाचा पाडलेला आहे तिथूनच पॉइंट करून घ्यायचा आहे टक्सचा. इथं पण टक्सची टिक केलेला आहे, इथंही टिक केलेला आहे, इथंही व्यवस्थित आपण डार्क करून घेऊयात. टक्सची उंची एकदा मोजून घ्यायची, दोघंही बरोबर आहेत का, खाली वर झाला नाही पाहिजे. बरोबर 5.25 इंच, इथंही 5.25 इंच. तर हा जो भाग आहे हा ठेवायचा आहे आपल्याला स्टिचिंग करताना.
आधी आपण गळा तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने मी गळ्याला टिक करून घेतलेला आहे, म्हणजे टीप टाकून घेतलेली आहे. मधला गळा आता कट करायचा आहे. हे जे पार्ट आहे ते सगळे मी खाली साईडला ठेवून देते. गळा कट करून घेऊयात. बऱ्याचदा काय होतं की आपण जे रेडीमेड पीस घेतो किंवा blouse पीस असतात आपले साडीमधले, त्यांची गळा रुंदी मोठी असते. तर अशा पद्धतीने मी जसं पाव इंचवरती टीप टाकून घेतलेली आहे, तशीच तुम्हालाही अशा पद्धतीने क्रॉसमध्ये पाव इंचवरती टीप टाकून घ्यायची आहे. आता आपण याला खाचे पाडून घेऊयात. तर इथं मी खाचे पाडून घेतलेले आहे. अशा पद्धतीने गळा आपण सरळ करून घेतलेला आहे. तर मी आता इथं टीप टाकून घेणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर असा आपला इथं बिना कॅनव्हासचा गोल गळा आणि छान डिझाईनचा गळा तयार झालेला आहे. तर आता आपण टीप टाकून घेऊयात. तुम्हाला लेस लावायची असेल तर तुम्ही लेस सुद्धा लावू शकतात, पण डिझाईन असल्यामुळे मी लेस लावणार नाहीये. गळा दाखवते मी तुम्हाला. बघू शकता अतिशय सुंदर असा आपला इथं गोल गरगरीत गळा तयार झालेला आहे आणि डिझाईन सुद्धा अगदी व्यवस्थित आलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्या ब्लाऊजला साईडने टिपा टाकून घ्यायच्या आहे. नंतर वन टकचे आपण जे टक्स आहेत ते घेणार आहोत. आधी तर आपल्याला टिपा टाकून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित सरळ करायचं आहे. मी इथे पिना लावून घेणार आहे.
जेणेकरून आपला जो कापड आहे तो जागचा हलणार नाही. आता आपण ह्या साईडने टिपा टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपला हा पुढचा पार्ट तयार झालेला आहे. पुढचा भाग तयार झाला आहे. जो एक्स्ट्राचा कापड आहे तो नंतर आपण कट करून घेणार आहोत. आता इथं जे मी टिक करून घेतलेलं होतं ही आहे आपली मार्किंग, हे एक आहे आणि हे एक आहे. अशा पद्धतीने आपले इथं टक्स येणार आहेत. हे वन टक्सचं blouse आहे. तर आता आपण टक्स टिक करून घेऊयात आणि आधी तर बरोबर आहे का ते चेक करून घ्यायचे आपल्याला. टक्स जे घेतलेत त्यांच्या आपण ज्या लाईन टिक करून घेतल्यात त्या बरोबर आहेत का? अगदी बरोबर आहेत. तर इथं मी मध्ये जी लाईन आपण घेतलेली होती, रेष मारून घेतलेली होती, तर त्याच्यावरती टिपा टाकून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपला जो कापड आहे तो जागचा हलणार नाही आता टक्स टाकताना. तर आता आपण टक्स टाकून घेऊयात.
तर इथं दोघंही टक्स आपले टाकून तयार झालेले आहेत. दोघंही टक्स आपण टाकलेले आहेत इथं. तर आता आपल्याला कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. त्याआधी जो एक्स्ट्राचा कापड आहे तो आपण कट करून घेणार आहोत. कंबरपट्टी लावण्याआधी मी पाठीमागचा भाग तयार करून मगच कंबरपट्टी लावणार आहे. अशा पद्धतीने आपले दोघंही टक्स टाकून तयार झालेले आहेत. जो एक्स्ट्राचा भाग होता तो आपण कट करून घेतलेला आहे. आता पाठीमागचा भाग तयार करूयात आणि नंतर आपल्याला कंबरपट्टी लावून घ्यायची आहे. मी दोघंही भाग आता कापून घेणार आहे. गळा तयार करून घेणार आहे मी आधी. पाठीमागचा जो गळा आहे तो आपण आधी तयार करून घेऊयात.
अशा पद्धतीने बरोबर गळ्यावरती टीप घेतली. दुसरा पार्ट पण तसाच जॉईन करून घेऊया. गळ्याला आता आपण सरळ टीप टाकून घेऊयात. जर आपण गळा मोठा केला असता तर डिझाईन व्यवस्थित दिसली नसती गळ्याची, तर मी आहे तेवढाच गळा ठेवलेला आहे. अतिशय सुंदर असा आपला इथं गळा तयार झाला, बघू शकता तुम्ही. सेम त्याच पद्धतीने आपण हा पार्ट पण तयार करून घेऊयात. तर इथं मी हुकपट्टी तयार करत आहे, बघू शकता. जशी आपण रेग्युलर हुकपट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हुकपट्टी लावायची आहे. आता लूप्स पट्टी.
हुक पट्टी आणि लुप्स पट्टी आपली तयार झालेली आहे. हे इथं मी अस्तरच लावलं आहे, कारण लुप्स पट्टी जी असते ती आतमध्ये असते. हा जो मेन कापड लावला असता तर कापड लवकर खराब होतो, त्यासाठी मी अस्तरच यूज केलेला आहे. तर आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचे आहेत. पाठीमागचे जे टक्स आहेत ते तुम्ही कितीही इंचावरती घेऊ शकता, टक्सचा काही प्रॉब्लेम नसतो. असं नाही की तुम्ही 4 इंचावरती 3 इंचावरती घ्यायचं आहे, तुमच्या हिशोबाने घेऊ शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी टक्स टाकून घेतलेले आहेत. टक्स आपले तयार झालेले आहेत. मी इथं एक टीप टाकून घेणार आहे, नंतर ती टीप उसवून घेणार आहे. नंतर ही टीप आपल्याला उसवता येते. इतका भाग मी उसवून घेतलेला आहे, जेणेकरून आपलं लक्षात येतं की आपली हुकलूक पट्टी अगदी सेम आलेली आहे की नाही. इथं सेम आलेली आहे, कुठंही कमी नाही आणि जास्त नाही. तर मी इथे मार्करने टिक करून घेते. इथूनच आपली बरोबर टीप येणार आहे कंबरपट्टी लावायला. कंबरपट्टी लावण्याआधी आता बऱ्याचशा ताईंचे मला कॉल येतात किंवा मेसेज येतात की आमचा काखेचा जो भाग आहे तो बरोबर येत नाही, सेम येत नाही. तर चुका कुठं होतात तुमच्या, आधी तुम्ही कंबरपट्टी लावून घेतात. मी दोघंही भागाला कंबरपट्टी लावलेली नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, हा काखेचा भाग आणि हा पाठीमागचा काखेचा भाग अगदी सेम आहे का ते बघायचं आहे, बरोबर ठेवायचं आहे आणि बघायचं आहे खालीवरती कापड आहे का. जर खालीवरती कापड असेल तर इथं कट करायचं आहे, इथं बिलकुल कट करायचं नाही. तर इथं माझे दोघंही पार्ट अगदी बरोबर आहेत, त्यामुळे कट करायची गरज नाही. आणि हा सुद्धा भाग मी तुम्हाला दाखवते, हा सुद्धा भाग बघूयात आपण. ह्या साईडचा थोडा मला अगदी पॉईंटने एक्स्ट्रा वाटतोय म्हणून मी अशा पद्धतीने कट करून घेतलं. तर आता कंबरपट्टी लावून घेऊयात पुढच्या भागातही आणि पाठीमागच्या भागातही. कंबरपट्टी लावण्यासाठी तुम्ही अस्तरसुद्धा यूज करू शकतात किंवा मेन जे फॅब्रिक आहे ते सुद्धा यूज करू शकतात.
अस्तर जर आपण कंबरपट्टीला लावलं तर फिनिशिंग खूप छान येते ब्लाऊजची, कारण कॉटन असल्यामुळे खूप छान शिवायलाही जातं आणि फिनिशिंगही खूप छान येते. त्यामुळे मी शक्यतो अस्तरच्याच कंबरपट्ट्या लावणार आहे. आता आपण ह्या कंबरपट्टे जॉईन करून घेऊयात. अखंड सुद्धा आपण कंबरपट्टी ही लावू शकतो आणि मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अखंड कंबरपट्टी. तर मी इथे अखंड न लावता पुढच्या भागाला कंबरपट्टी लावून घेणार आहे. तर इथं आपल्या दोघंही भागच्या कंबरपट्टी लावून तयार झालेला आहे. हा आहे पाठीमागचा भाग, अगदी बरोबर आली, त्यामुळे मी इथं लावून घेतलं होतं, कमी जास्त होत नाही. आणि पुढच्या भागालाही कंबरपट्टी लावून घेतलेली आहे. तर आता आपल्याला शोल्डर जॉईन करायचे आहेत. शोल्डर जॉईन केल्यानंतर बाही जॉईन करायचे आहेत. इथं हे पार्ट अशा पद्धतीने ठेवून बघायचे आहेत. अगदी नॉर्मल पाव इंच किंवा 1 ते 2 पॉईंट असेल त्याला व्यवस्थित खाचून घ्यायचं आहे, म्हणजे कट करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडला अगदी बरोबर आलेला आहे, बघू शकता. शिवताना थोडंफार पाव इंच अर्धा इंच कमी जास्त झालं की होत असतं ते, पण व्यवस्थित कट करायचं आहे आपल्याला.
इथं आपले शोल्डर जॉईंट झालेले आहेत आणि गळाही बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. डिझाईनही बघू शकता अगदी फिनिशिंगमध्ये जॉईंट झालेली आहे. तर आता आपल्याला स्लीव्ज लावून घ्यायचे आहेत, तर त्यासाठी स्लीव्जला अस्तर लावून घ्यायचं आहे. हे साईडला ठेवून देऊयात आणि स्लीव्ज तयार करून घेऊयात. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे स्लीव्जला अस्तर कसं लावायचं, तर त्या पद्धतीने आपल्याला अस्तर लावून घ्यायचे आहेत. उलट सुलट भाग व्यवस्थित बघायचा आहे. तर हा जो भाग आहे हा खोल भाग आहे, याच्या समोरच आपला खोल भाग आला पाहिजे. तर बघू शकता हा खोल भाग बरोबर याच्या समोर येतोय. आता डिझाईन बरोबर आली का ते आधी चेक करायचं आहे, नंतर परत पुन्हा एक टीप टाकायची. ही ब्लू कलरची लाईन बरोबर वरती आली आहे, हिची पण तशीच आली पाहिजे किंवा कमी जास्त असेल तर आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या. अगदी बरोबर आलेली बघू शकता. ठीक आहे, तर आता आपण दाबटीप टाकून घेऊयात. अस्तरच्या बाजूने आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. जो एक्स्ट्राचा कापड आहे तो तर आधी कट करून घेऊयात.
मी ब्लू कलरची लाईन पूर्ण स्टिचमध्ये घेतलेली आहे, कारण खूप काठावरती टीप आलेली होती, blouse लवकर खराब होतो. अशा प्रकारे आपली इथं बाही ही तयार झालेली आहे. आता आपण टिपा टाकून घेऊयात. दोघं बाह्या सेम अशा जॉईन करू. आता इथं आपण बाह्या जॉईन करून घेतलेल्या आहेत, मधोमध खाचा पाडायचा आहे. तर इथं आपण दोघंही स्लीव्ज तयार करून घेतलेले आहे अस्तर लावून. मध्ये मी खाचा टिक करून घेतलेला आहे. मधून आपल्याला बाही जॉईन करायची आहे आणि हा जो भाग आहे हा पाठीमागे घ्यायचा असतो. तर इथं अगदी मधोमध खाचा पाळून घेतल्यामुळे आपल्याला बाही लावायला अगदी सोपं जातं. तर मी अशा पद्धतीनेच तुम्हाला नेहमी बाही लावून दाखवत असते. अगदी बरोबर बाही पुरलेली आहे, कुठेही कमी नाही किंवा जास्त नाही. अशा पद्धतीने आपण अगदी मधोमध अशी बाही लावून घेतलेली आहे. तर आता आपण तिच्यावरती डबल टिप टाकून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण दुसरी बाही सुद्धा तयार करून घेणार आहोत, म्हणजेच लावून घेणार आहोत. तर इथं आपल्या दोघंही बाह्या व्यवस्थित असे जॉईंट झालेले आहेत, जे आपण टिक करून घेतलेलं होतं पिंक कलरच्या चॉकने, ते बरोबर समोर आलेलं आहे. आता आपण फिटिंग करून घेऊयात. याआधी फिटिंगचे व्हिडिओ मी भरपूर शेअर केलेले आहेत आणि त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथं मी फिटिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला blouse दाखवते, काखेची जॉईंट पण दाखवते. काखेची जॉईंट सरळ येण्यासाठी म्हणजे समोरासमोर येण्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये ट्रिक सांगितलेली आहे, तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. तर कंबरपट्टी लावण्याच्या आधी कसे मापं घ्यायचे असतात अगदी बरोबर आलेला आहे. समोरासमोर आहे आपला काखेचा जॉईंट, अशा पद्धतीने समोरासमोर जॉईंट आला पाहिजे. इथं पण तसंच आहे. इथे आज आपण one tucks blouse, printed blouse one tucks कसं स्टिच करायचं ते बघितलेलं आहे आणि मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलेलं आहे की कसं स्टिच करायचं. तुम्हाला जर कुठल्याही प्रकाराचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. paper pattern घेतल्यानंतर सविस्तर माहिती दिली जाते आणि paper pattern blouse अतिशय सुंदर बसतात. अशा पद्धतीने आपला हा वन टक्स blouse तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर असा गळा पण तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.